बाळप अरे बाळप बाळू अे काय झोपून राहिले बाळू अरे मरदा

राणीशान माझी मदत काढताय वय पायला तुमच्या पोराची पोरं बघितली शो मारत नाही रे मी बाकी रे तू बाळो अरे बाळोबा अरे आता मोठा झालाच ना हो अरे मग खुळेपणा सोड किरा लेकरा हर मेल्यावानी सोंग घेऊन पडतो लोक घाबरत्यात बरं दिसत का रे लेखरा माझं माझ्या इट्टलाशी ध्यान लागलं होतं रे बा हस माझ्या पांडुरंगाशी बोलत असलं की मी जित्त आहे की मेलेलो आहे ध्यानातच राहत नाही बघ की रे ते बा हर पर सासऱ्याला मरताना वचन दिलं होतं की र बाबा अरे त्याचं घर त्याची मेंढरा रातशिला म्हणून अरे तिकडे जायला पाहिजे र ए बा मी नाही जाणार कुठं हे माझ राज्य आहे बघशीलच तू बाळ उधनगराचं घर म्हणजे एक दिवस राजवाडा होत आहे बघ सगळ्या दुनियातली लोक ते बघायला येत आहे हा मी नाही जायचो कुठं अरे तुम्ही काय करता रे इथं बसून चला की घरला